नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. मागच्या वर्षापासून राज्य सरकारनं 1 रुपयामध्ये पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी राज्यात राबवली आहे. त्याचा गाजावाजा राज्य सरकारनं वेळोवेळी केलाय. गेल्या वर्षी 1 कोटी 1 लाख शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा काढल्याचं राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे वारंवार सांगत होते. 1 रुपयात पीक विमा काढता येत असल्यानं शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा झाला याची उजळणी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे शेतीचा विषय आला की करत असतात. पण प्रत्यक्षात मात्र 1 रुपयात पीक विमा योजनेत शेतकरीच भरडून निघत असल्याचं धक्कादायक प्रकरण समोर आलंय. पीक विम्यासाठी ऑनलाईन अर्ज करताना 1 रुपयाची रक्कम देणं अपेक्षित आहे, पण राज्यातील काही CSC centre म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटरवर शेतकऱ्यांकडून 100 ते 200 रुपये घेत असल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळं 1 रुपयाची घोषणा असताना शेतकऱ्यांकडून 100-200 रुपये जादा उकळण्याचे प्रकार राजरोसपणे राज्यात घडत आहेत. वास्तवात केंद्र चालकांना विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी 40 रुपये मानधन केंद्र सरकारनं निश्चित केलेलं आहे. हे मानधन कोण देतं म्हणजे कसं, तर एक अर्ज भरला की CSC चालकांना विमा कंपनीकडून 40 रुपये दिले जातात. त्यामुळं शेतकऱ्यांनी अर्ज करताना 1 रुपये देणं अपेक्षित आहे. पण काही केंद्र चालक त्याला हरताळ फासत शेतकऱ्यांकडून जादा पैसे उकळत आहेत. अशा केंद्रावर सरकार कारवाई का करत नाही असा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे 1 रुपयात विमा नक्की कुणासाठी आहे, शेतकऱ्यांसाठी की CSC चालकांसाठी, असा प्रश्न शेतकरी उपस्थित करू लागलेत. गेल्या वर्षी 1 रुपयात विम्याची घोषणा केली त्यावेळी सुद्धा CSC चालकांनी शेतकऱ्यांना जादा पैसे उकळून लुटलं होतं. त्यावरून शेतकरी तक्रारही करत होते, पण कृषी मंत्री मुंडे मात्र कारवाईचा इशारा देत वेळ मारून नेत होते असा आरोप शेतकरी करतायत. CSC चालकांच्या मनमानी कारभाराला चाप लावण्याची गरज आहे. 1 रुपयात पीक विम्याचा बाजार ही बातमी Agrowon आणि साम टीव्हीनं लावून धरल्यानंतर कृषी मंत्री मुंडे यांनी शेतकऱ्यांनी आगाऊ पैसे देऊ नयेत आणि केंद्र चालकांनी आगाऊ पैशाची मागणी केली तर तक्रार करावी असं आवाहन शेतकऱ्यांना मुंडे यांनी केलंय. तसंच आगाऊ पैसे उकळणाऱ्या केंद्र चालकांवर ग्रामविकास विभागाच्या मदतीनं कठोर कारवाई करण्याचे आश्वासन सुद्धा मुंडे यांनी दिलंय. त्यासाठी व्हॉट्सअप क्रमांकही दिलाय, पण त्यातील एक नंबर बंद तर दुसऱ्यावर प्रतिसाद मिळत नाही अशी गत आहे. या सगळ्या प्रकारावरून विरोधी पक्षानं मात्र सरकारवर टीका केली आहे. लुटीचं सरकार आहे, सरकारचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. 1 रुपयात विमा करायचा आणि अर्ज करताना 100 रुपये घ्यायचे, त्यामुळे 1 रुपयाऐवजी 101 रुपयात विमा असं म्हणा, हेही सरकार बनवाबनवी करून शेतकऱ्यांना फसवत आहे अशी टीका विधानसभा विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. वास्तविक गेल्या 6 महिन्यांपासून राज्यातील शेतकरी दुष्काळानं होरपळून निघालेत. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे शेतमालाला दर नाही आहेत, कर्जफेड करता येत नसल्यानं बँकांनी जमीन जप्तीसाठी नोटीस पाठवण्याचा धडाका सुरू केलेला आहे. त्यात खरीपात बियाणांचा काळाबाजार आणि खत लिंकिंगनं शेतकऱ्यांचं आर्थिक लूटच केले. त्यामुळं त्यातून कसं बसं सावरून शेतकरी खरीप हंगामासाठी तग धरून आहे, तर त्यात CSC चालकांनी लूट सुरू केली आहे. 1 रुपयात 15 जुलैपर्यंत पीक विमा अर्ज भरता येणार आहे. अर्ज भरण्यासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी शेतकऱ्यांना एका अर्जासाठी 30 ते 35 रुपये खर्च येतो. त्यात शेतकऱ्यांना मोफत विमा अर्ज भरण्याची सरकारची तरतूद आहे, पण पावती मात्र न देता शेतकऱ्यांकडून वसुली केली जाते. आधीच इंटरनेट आणि वीज पुरवठ्याचा ग्रामीण भागात खेळखंडोबा आहे, त्यामुळे तालुका किंवा मोठं गाव गाठून अर्ज करावा लागतो. त्यासाठी 100 ते 150 रुपयांचा वेगळा खर्च येतो. पण तरीही 1 रुपयाऐवजी शेतकऱ्यांकडून जादा पैसे उकळले जात असल्याचं चित्र आहे. त्यामुळं 1 रुपयात पीक विमा शेतकऱ्यांसाठी की CSC चालकांसाठी असा प्रश्न शेतकरी विचारू लागले आहेत. आता पुढची बातमी पाहूयात. नाशिकमध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर शनिवारी म्हणजेच 29 जून रोजी मोर्चा काढला. दुधाला दर मिळावा यासाठी जोरदार घोषणाबाजी केली. शुक्रवारी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी विधिमंडळासमोर दूध ओतून आंदोलन केलं, तर आज नाशिकमध्ये थेट गायीच जिल्हाधिकारी कार्यालयावर नेऊन सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांनी गायींसह मोर्चा काढला. दूध दरासंदर्भात सरकारचा निषेध केला. सरकारनं तातडीनं दूध दर वाढ करण्याची घोषणा करताना दुधाला किमान 40 रुपये दर द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसंच दुधाला कोणतेही अनुदान नको, हमी भाव द्यावा अशी आग्रही मागणी दूध उत्पादक शेतकऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं केली आहे. महाराष्ट्र वगळता कर्नाटक असो किंवा गुजरात येथे दुधाला चांगला भाव मिळतोय, मात्र राज्यात अवघे 22 ते 25 रुपयेच भाव मिळतोय. त्यामुळे राज्यातला शेतकरी मेटाकुटीला आल्यानं दुधाला भाव द्या अशी मागणी देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं केली आहे. केंद्र सरकारनं 10,000 टन दूध पावडर आयातीला परवानगी दिली आहे, त्यामुळे दूध उत्पादक आता आक्रमक झालेत. पुढची बातमी पाहूया. धाराशिव जिल्ह्यात यंदा चांगला पाऊस झाल्यानं पीक कर्ज वाटपाचा टक्का वाढण्याची आशा आहे. दरम्यान 15 जूनपर्यंत जिल्ह्यातील निश्चित उद्दिष्ट 35% कर्ज वाटप झाले. त्यात महाराष्ट्र ग्रामीण बँकेनं सर्वाधिक 228 कोटींचं वाटप करून 85% उद्दिष्ट साध्य केलं असून जिल्हा मध्यवर्ती बँकेनं पीक कर्जाची आपली नवजुनीची परंपरा कायम ठेवली आहे. 39% उद्दिष्ट गाठलंय. मोठे उद्दिष्ट असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्र आणि भारतीय स्टेट बँकेचं वाटप 20%च आहे. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1583 कोटी 77 लाख पीक कर्जाचं वाटप करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं. यंदा पावसाळ्याच्या पहिल्या दिवसापासून जिल्ह्यात चांगला पाऊस पडत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये उत्साह होता. यातूनच गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पीक कर्जाचं वाटप जास्त करण्यासाठी बँका सरसावलेल्या आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी हंगामपूर्व बैठकीतून बँकांना त्यांनी दिलेल्या उद्दिष्टानुसार पीक कर्ज वाटप करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यासाठी गावागावात शिबिरांचं आयोजन करण्याचाही आदेश त्यांनी दिले होते. त्यानुसार बँकांनी कर्ज वाटप करण्यास सुरुवात केली आहे. तर 15 जूनपर्यंत 55,592 शेतकऱ्यांना 659 कोटी 25 लाख रुपयांचं कर्ज वाटप झालंय. आता पुढची बातमी पाहूया. चांगली सुरुवात झालेला पाऊस मराठवाड्यातील लघु, मध्यम, मोठ्या प्रकल्पांसह बंधाऱ्यांची तहान झपाट्यानं भागवेल असं वाटत होतं, पण जून संपत आला असताना मराठवाड्यातील प्रकल्पांची स्थिती सुधारण्याचं नाव घेत नाहीये. कुठे भरपूर पाऊस तर कुठे अपेक्षितही नाही असं पावसाचं प्रमाण आहे. मराठवाड्यातील 750 लघु प्रकल्पांपैकी 87 प्रकल्प कोरडे आहेत. त्यामध्ये सर्वाधिक 32 प्रकल्प बीड जिल्ह्यातील असून त्यापाठोपाठ धाराशिवमधील 21, छत्रपती संभाजीनगरमधील 18, जालन्यातील 13 आणि लातूरमधील 3 प्रकल्पांचा समावेश आहे. याशिवाय 6 मध्यम प्रकल्प कोरडे पडलेले असून त्यामध्ये बीडमधील सर्वाधिक 4, त्यापाठोपाठ जालना आणि धाराशिवमधील प्रत्येकी 1 मध्यम प्रकल्पाचा समावेश आहे. 417 लघु मध्यम प्रकल्पातील पाणीसाठा जोत्याखाली गेलाय. त्यामध्ये 378 लघु आणि 39 मध्यम प्रकल्पाचा समावेश आहे. आता पुढची बातमी पाहूयात. नागपूर जिल्ह्यातील काही तालुक्यात पाऊस लांबल्यानं काळजीत सापडलेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन समन्वयासाठी तत्पर राहा, त्याचबरोबर त्यांच्या पुढील नियोजन आणि सोयीसुविधांसाठी योग्य ती काळजी घ्या, अशा सूचना नागपूरचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हा प्रशासनाला दिल्या. जिल्ह्यातील अनेक भागात झालेली पेरणी, लांबलेला पाऊस, उपलब्ध पाणीसाठा, बियाणं, खत यांचा पुरवठा याबाबत तपशीलवार माहिती फडणवीसांनी ऑनलाईन बैठकीच्या माध्यमातून घेतली. पेरणीनंतर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात खतांचं व्यवस्थापन करावं लागतं. जिल्ह्यातील जमिनीचा पोत, शेतकऱ्यांचा शेतीतील नत्रस्फुरद पालाश म्हणजेच NPKच्या बाबतचं प्रमाण हे लक्षात घेऊन खतांची मात्रा ठरवण्यात येते. अनेक गावात शेतकऱ्यांना जे खत हवं आहे त्याचा पुरवठा न करता त्यांना इतर खताशी लिंकिंग करून फसवलं जात असल्याचे प्रकार निदर्शनास आलेत. कोणत्याही परिस्थितीत जर शेतकरी बी बियाणं, खत, कीटकनाशक याबाबत फसवला गेला तर जीवनावश्यक वस्तू कायदा अधिनियम आणि फर्टिलायझर ॲक्टनुसार गुन्हे दाखल करायला आम्ही मागे पुढे पाहणार नाहीत, असा स्पष्ट इशाराही फडणवीसांनी या बैठकीत दिलाय. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला पीक विम्याच्या संदर्भात जो काही घोळ सध्या राज्यात सुरू आहे त्याबद्दल काय वाटतंय? 1 रुपयात पीक विमा असताना तुमच्याकडून 100, 150, 200 रुपये CSC सेंटरवाले घेतायत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.